नमस्कार मंडळी, आपण लाल मिरची पावडर बनवत आहोत. कुठलाही घट्ट पदार्थ बनवायचा म्हटलं का आपल्याला लाल, तर याच्यामध्ये नंदुरबारी आहे, ही शंकेश्वरी मिरची आहे आणि ही रसगुल्ला आहे. हे बघा, ही चौथ्या प्रकारची, ही एक हे कलरची मिरची, बेडगी मिरची, ही लवंगी घेतलेली आहे आपण. अशा पाच सहा प्रकारच्या मिरच्या आपण याच्यात घेतलेल्या आहे. आपल्याला लाल चटणी बनवायची आहे. असल्या अशी लाल मिरची पावडर आपण बनवायला घेतो. आपण लाल मिरची मसाला वर्षभर कसा टिकल हा बनवत आहोत. तर बघा, हे हळकुंड आहे, हे खडा हिंग आहे, ही बडीशोप आहे, ही दालचिनी आहे, हे धणं जिरं, ही मिरची आणि यामध्ये अजून मीठ थोडंसं आपण घेणार आहोत. तर अशा प्रकारे वर्षभर टिकल असा लाल मसाला आपण बनवत आहोत. हां, चला मग आता आपण कांडापूर घेऊन जाऊ कुटण्यासाठी. खाली खाली नाही घेते. हे बघा भगिनींनो, आपला लाल मसाला तयार झालेला आहे. हा आपला मसाला चार किलोच्या जवळजवळ तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण लाल मिरची, लाल चटणी अशी आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. किती छान आहे. हे बघा भगिनींनो, मिरचीचा कलर किती छान आलेला आहे. आपली लाल चटणी किती सुंदर दिसत आहे. आणि आता आपण आहे ना वर्षभरासाठी, दीड वर्षभरासाठी वापरू शकतो. ही मिरची खराब होत नाही. आपण तशी काळजी पण घेतो. हवाबंद डब्यामध्ये ही अशी पॅक करून ठेवायची, तर दोन वर्ष जरी म्हटलं तर ही मिरची खराब होत नाही, कारण की आपण काळजी घेतो तिची व्यवस्थितपैकी. अशा प्रकारे आपला लाल मिरची मसाला, लाल चटणी तयार झाली. तुम्ही पण असाच मसाला घरी करा छानपैकी. आणि तुम्हाला जर आवडले असेल माझी लाल मिरची बनवण्याची पद्धत तर मला कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि Share करा. अशा प्रकारे धन्यवाद भगिनींनो. अशा प्रकारे आपली मिरची तयार झालेली आहे. बघा तुम्ही करून बघा. बाई, आपला लाल मसाला तयार झालेला आहे, मिरची पावडर. आता ही व्यवस्थित वर्ष दोन वर्ष टिकणारी मिरची ही छान मस्त कोरड्या जागेत ठेव. हवा बंद डब्यात आपण मस्त ठेवलेला आहे.
हम्म.
अशी छान सुंदर आपला मसाला तयार झालेला आहे. घे सुनबाई, हा मसाला घे आणि छान मस्त रेसिपी बनव.
हो सासूबाई.